पुण्यातले मनसेचे माजी नेते वसंत मोरे यांनी पुण्यातून लोकसभा निवडणूक आपण लढवणारच अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी अनेकदा केलं होतं. अगदी आजतागायत त्यांची हीच भूमिका आहे. मात्र जी काँग्रेसकडून लोकसभा निवडणुकीसाठीच्या उमेदवारांची घोषणा झाली आहे त्यातून पुण्यातून मात्र रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे वसंत मोरे यांचं काय असा प्रश्न सध्या पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला पडलेला आहे. मनसे पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवणार नसल्यामुळे वसंत मोरे यांनी आपला निर्णय बदलला होता, एकला चलोरेची भूमिका घेतली आणि त्यांनी मनसे पक्षाला सोडचिठ्ठी दिली. वसंत मोरे यांनी त्यानंतर जसे मनसेला सोडचिठ्ठी दिली त्यानंतर आपण पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं आणि त्यासाठी आपल्याला पाठिंबा मिळावा या त्यांच्या मागणीसाठी त्यांनी महाविकास आघाडीतल्या पक्षांशी सुद्धा, पक्षातल्या नेत्यांशी सुद्धा भेट घेतली असल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेससह महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांची त्यांनी यावेळी भेट घेतली. मात्र काँग्रेसनं गुरुवारी जी महाराष्ट्रातल्या 7 उमेदवारांची घोषणा केलेली आहे, जी यादी जाहीर झाली आहे, त्यातून मात्र कसबा विधानसभाचे आमदार रवींद्र धंगेकर यांना पुण्यातून उमेदवारी मिळाली आहे. त्यांना रवींद्र धंगेकर यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आले. त्यामुळे वसंत मोरे यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. खरं तर वसंत मोरे यांनी मागच्या काही दिवसांमध्ये शरद पवार यांची सुद्धा भेट घेतली होती आणि त्यानंतर शरद पवार आणि वसंत मोरे यांच्या भेटीनंतर कुठेतरी असाही संबंध लावण्यात येत होता की वसंत मोरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करतील आणि पुण्यात कुठला तरी आता नवीन वेगळा प्रयोग पाहायला मिळू शकतो अशी एक शक्यता वर्तवण्यात येत होती. पण काँग्रेसनं जी लोकसभेची उमेदवारी यादी जाहीर केली आहे त्यामुळे कुठेतरी वसंत मोरे यांच्या लोकसभा निवडणूक लढवण्याच्या अपेक्षेवर आता कुठेतरी पाणी फिरलं असल्याची चर्चा सुद्धा या निमित्तानं सुरू झाली आहे. त्यामुळे आता वसंत मोरे यांची पुढची भूमिका काय, वसंत मोरे नेमकी काय भूमिका घेणार या असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. मात्र मविआकडून, महाविकास आघाडीकडून ही उमेदवारी धंगेकर यांना जाहीर झाल्यानंतर आता वसंत मोरे यांनी सुद्धा आपला निर्णय कळवलेला आहे. वसंत मोरे यांनी पुन्हा एकदा आपलं WhatsApp स्टेटस ठेवून एक प्रकारचा आपला निर्णय जाहीर केला असल्याचं बोललं जात आहे. वसंत मोरे नेमकं काय करणार आता अशी उत्सुकता लागलेली असतानाच त्यांचं हे WhatsApp स्टेटस आता चर्चेत आलेलं आहे. एकदा ठरलं की ठरलं अशा प्रकारचं कॅप्शन जे आहे ते त्यांनी आपल्या WhatsApp स्टेटसला दिलेलं आहे आणि या WhatsApp स्टेटसला त्यांनी स्वतःचा एक फोटो सुद्धा शेअर केलेला आहे आणि त्यालाच त्यांनी असं कॅप्शन दिलंय की एकदा ठरलं की ठरलं अशा प्रकारचं हे कॅप्शन आहे. या WhatsApp स्टेटसची सुद्धा आता चर्चा होताना पाहायला मिळते. काल रात्री उशिरानं वसंत मोरे यांनी आपलं WhatsApp स्टेटस अपडेट केलेलं आहे. त्यामुळे वसंत मोरे यांनी आपली एकला चलोरेची भूमिका घेतली असल्याचं पुन्हा एकदा दिसून येतंय. मी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे, मी अपक्ष म्हणून आपली उमेदवारी देणार असंही त्यांनी म्हटलंय. असा एक प्रकारचा इशाराच त्यांनी आता सगळ्याच राजकीय पक्षांना दिलेला आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना सुद्धा त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली की मी निवडणूक लढवण्याच्या भूमिकेवर ठाम आहे. याआधी सुद्धा जर का आपण पाहिलं तर वसंत मोरेंनी नुकतंच पुण्याची लोकसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत मी लढवणार म्हणजे लढवणारच अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. अनेक मुद्दे घेऊन मी पुणेकरांसमोर जाणार आहे आणि जनतेसमोर मी माझे मुद्दे मांडणार अशा प्रकारचं त्यांनी म्हटलं होतं. मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर झाल्यावर अनेक भाजपचे नेते बोलले होते की निवडणूक एकतर्फी करू, पण पुणेकर कधीच कुणाला एकतर्फी निवडून देत नाहीत असं म्हणत त्यांनी वसंत मोरेंनी असं म्हटलं होतं की मी अजूनही लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहे, मी सुद्धा लोकसभा लढणारच. पुण्याची निवडणूक एकतर्फी कशी काय होते हे पाहूच असंही त्यांनी म्हटलं होतं. आणि त्याच प्रकारचं त्यांनी एक फेसबुकवर एक पोस्ट सुद्धा शेअर केली होती, कशी निवडणूक एकतर्फी कशी काय होते बघतोच मी असं सुद्धा त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं. म्हणजेच आपण निवडणूक लढणारच, मग ते कुठल्या पक्षाकडून मिळो किंवा न मिळो, पण अपक्ष म्हणून मी उमेदवार म्हणून लढणारच असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्यातच आता जी रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर आपली एक प्रकारची त्यांनी घोषणाच केली, अपक्ष म्हणून निवडणूक लढणार, अपक्ष अर्ज भरणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत पुणे लोकसभा लढवणारच. पुणे लोकसभा निवडणुकीत मीच एक नंबरला राहील, पुणेकरांचा उमेदवार हा वसंत मोरे हाच असेल असं सुद्धा वसंत मोरेंनी म्हटलंय. दरम्यान कालच वसंत मोरेंनी पुन्हा एक फेसबुकवर पोस्ट केली होती, काही फोटो यावेळी त्यांनी शेअर केले होते आणि यावेळी त्यांनी असं म्हटलं की कुठपर्यंत पोहोचला रामराम, म्हणजे त्यांनी जो मनसेला रामराम केला होता त्या संदर्भात त्यांनी हे पोस्ट शेअर केले, ज्यामध्ये वसंत मोरेंनी असं म्हटलं की गेली 21 वर्ष मी सातत्यानं श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी दत्तगुरूंच्या दर्शनासाठी जात असतो. आता सुद्धा मी नेहमीप्रमाणे नारायणपूरला आलो होतो आणि दर्शन झाल्यानंतर या मंदिराबाहेर असणाऱ्या काही भिक्षुकांना मी नेहमी दक्षिणा देत असतो. त्यावेळी मात्र एका बाबांनी मला एका वर्तमानपत्राचं कात्रण दिलं आणि या कात्रणामध्ये वसंत मोरे यांनी मनसेला रामराम केल्याची ही बातमी होती आणि ह्या बातमीचा हे जो कात्रण होतं ते त्या बाबांनी मला दिलं आणि त्यांनी असं म्हटलं की मी तुमचीच वाट बघत होतो, ही बातमी तुमचीच आहे असं म्हणत वसंत मोरे यांनी असं म्हटलं की हा रामराम कुठपर्यंत पोहोचलाय बघा.
याचा थोडा अभ्यास करा, खासदार तर मीच होणार असं सुद्धा या पोस्टमध्ये वसंत मोरे यांनी म्हटलंय. त्यामुळे लोकसभा निवडणूक लढवणारच या त्यांच्या भूमिकेवर ते ठामच आहेत. त्यामुळे आता पुढे pune lok sabha निवडणूक नक्कीच चुरशीची होणार हे यातून दिसतच आहे. त्यामुळे हा पुण्याचा कौल नेमका कुणाकडे लागणार हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.